हे भगवान, खरोखरच जात आहे हे आणि हे मला I can't get out. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत विंडमिल पाहण्यासाठी. विम्बल्डनमधील, लंडन विम्बल्डनमधील ही विंडमिल आहे. तर आज ती आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, खूप साऱ्या गाड्या तुम्ही इथे पाहताय. हे पहा, छान दिवस आहे आज लंडनमध्ये. तुम्ही बिलीव्ह करणार नाही, आज लंडनमध्ये आहे 31 डिग्री सेल्सिअस आणि आपण आलेलो आहोत इथे विंडमिल पाहण्यासाठी तसेच पिकनिक करण्यासाठी. ते छोटंसं व्हील सुद्धा हलतंय, पाहिले का? तर आता आपण ते विंडमिल म्युझियम पाहण्यासाठी निघालेलो आहोत. हे पहा, हे अजून ऑफिस सुरू झालेलं नाही आहे, म्युझियम आहे हे. 2 वाजता सुरू होणार आहे आणि आत्ता आपण आलेलो आहोत 12:30 वाजलेले, 12:30च फक्त वाजून गेलेले आहेत आणि हे 2 वाजता उघडणार आहे. आणि हे पण काय, हे कसलं इंजिन आहे? विंडमिलचं इंजिन, कसलं इंजिन आहे हे? पहा, Wimbledon Windmill Museum, timing open 2 PM to 5 PM on Saturday. आणि आपण आलेलो आहोत खूप लवकर, त्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागणार आहे. ह्या विंडमिलच्या बाजूचा हा पहा, आजूबाजूचा हा परिसर आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे. हा खूप छान सिनारिओ आहे. पहा, कार पार्क तिकडे आपण कार पार्क केलेली आहे आणि इथं आपण आलेलो आहोत. हे विंडमिलच्या परिसरामध्ये अजून काय काय आहे हे पाहूया आपण. तर हे छोटंसं हट आहे. ह्या हटमध्ये काय ठेवलंय? गावच्यासारखं फील येत आहे ना. हे काय आहे? छोटीशी बैलगाडी. <laughs> आणि काय अजून आहे? आतमध्ये म्युझियम बंद असल्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागणार आहे. हे काय आहे? जुनं आहे सगळं. जुन्या मशिनरी काय काय ठेवलेल्या आहेत पहा.
हे चकत्या चकत्या म्हणतात ना याला, चकत्या आहेत ह्या. लंडनमध्ये विंडमिल पाहायला आलोय आपण. वाव. त्या विंडमिलची पहा इथं माहिती दिलेली आहे. हे पहा, हे विंडमिल आहे, हे 200 वर्षापूर्वी बांधलेलं होतं, म्हणजे 1817मध्ये हे विंडमिल बांधलेले आहे असं इथं लिहिलं आहे. This windmill was built about 200 years ago in 1817. Museum उघडण्यासाठी थोडासा वेळ आहे म्हणून आता आपण थोडं खाऊन घेऊया. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने आम्ही मैत्रिणी आलेलो आहोत आज. आणि हे
Where my bottle go? Green one. Do I have it in there as well?
थोडं खाऊन घेतो आणि मग आपण बोलूया. हे असं सँडविचेस आणलेले आहेत खाण्यासाठी आम्ही.
Have you got a detergent, anybody?
तर सगळ्यांनी सँडविचेस खायला सुरुवात केलेली आहे. मी माझं अगोदर संपवलेलं आहे. क्रिप्स आहेत,
1 hour આપણી પાસે હજી 1 કલાક.
Cold drinks, coconut water.
સારું થયું આપણે મોડા નીકળ્યા હે ને.
माझी फ्रेंड आहे प्रीती, कुंदन, रेणुका.
જો આ નહીં ભાવે.
પછી આ ખાજે, પછી આ ખાજે તો.
નોટ.
2 वाजून 5 मिनटं आता झालेले आहेत आणि हे म्युझियम आता उघडलेलं आहे, विंडमिल म्युझियम. चला आपण आतमध्ये जाऊया म्युझियम बघण्यासाठी. हॅलो. तर इथं पूर्ण माहिती दिलेली आहे विंडमिलची. Building Wimbledon windmill in 1817. त्याच्यानंतर हे टूल्स आहेत आणि हे ज्या पद्धतीने बनवलं सुरुवातीला त्याचं हे प्रथमतः चित्र दाखवलेलं आहे. हे बघा, छोटंसं दात जातं. हे असं शेतामध्ये करतात ना. <laughs> आणि हे छोटंसं असं म्युझियम आहे. इन the beginning अशा पद्धतीने आपण वाटण वगैरे करत होतो. त्याच्यानंतर हे असं, मग हे असं असं, ह्या सगळ्यांची माहिती दिलेली आहे इथे. खूप छान आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे. आणि लंडनमध्ये म्हणजे आमच्यापासून खूप जवळ आहे हे. आम्ही जिथे राहते तिथून हे जवळ आहे. तर डे ट्रिप करण्यासाठी खूप छान असं हे एक पिकनिक पॉईंटसुद्धा आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीची, अशा गोष्टीची जर आवड असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी भेट देऊ शकता, विम्बल्डन विंडमिलला. हे पहा, खूप सारे अवजार आहेत इथं. हे पहा, अवजारांचं रूम आहे इथं. खूप जुनं कलेक्शन इथे तुम्हाला दिसतंय. मला ह्या गोष्टीची खूप आवड आहे मंडळी, म्हणून मी अशा गोष्टी शोधून काढत असते आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करत असते.
Let's go.
Upstairs, upstairs, okay,
ધ્યાન રાખજો ચડવામાં.
Let's go.
what is upstairs? Let's see.
All that.
Hiya.
તમે ચડના છે
હા યાર.
હા, આવું દળતા હતા આવું.
हे बघा,
ઓલો ઘંટડો સ્ટોન્સ ટુ વર્ક.
गिरण, पीठ दळायची गिरण पहा.
આવી જતી ઘંટી પેલા.
તું જા.
હા, મને ખબર ને, મારી ઘરે હતી.
हे पहा,
તું વેલું ચલાવ, તું ઘંટડો
નો, મારી ઘરે એવું હતું, મારી ઘરે એવું હતું.
हे पहा खलबत्ते.
બેસવાનું તો છે ને.
કાંઈ ઉદય.
You have to kind of in a clockwise direction.
Yeah, I know.
जुने असे पार्ट्स आहेत तिथे, जुने पार्ट्स पाहायला मिळत आहेत.
Anti-clockwise. Oh yeah. Wow, that's a good one. I like that.
Very good.
ઉતરી ગયા બસ સામું જો.
You have to get it moving.
Picture please.
Okay.
We can add a little bit.
Oh,
પીસવા આ તો પીસવા રહી.
Oh, thank you.
Wow.
Oh <laughs> my God.
Anti-clockwise.
This way or that way?
It's
The right way, clockwise, clockwise, clockwise.
This way, yeah? Oh my God.
clockwise.
I think I'm gonna try. I think so.
Look at Lalita.
Woo!
No. It's hard. I can't.
Try, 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 try.
Oh my Lord.
Did it, did it.
You've done it. Well done. Very good.
You can see the flowers starting to.
Oh, look at this.
Whoa, I want to try now. I want to try.
I mean, this is the most simple.
मंडळी, ह्या सगळ्या गोष्टी आपण लंडनमध्ये पाहत आहोत. हे छोटंसं विंडमिल आणि इथे ज्या ज्या वस्तू आपण बघत आहोत, जुन्या जुन्या जे हत्यार आहे, हत्यार का मी म्हणते सारखी, हे जे पार्ट्स आहेत जुने, हे जुने पार्ट्स आपल्याला बघायला मिळत आहेत.
Make herbs and stuff.
खूप मला खूप छान वाटतंय आज खरंच. आणि माझ्या फ्रेंड्स बघा पाठीमागे ते जातं दळायचा प्रयत्न करतायत.
જીમમાં કોઈ લેડી
आणि मी पण केलं, पण खूप हार्ड आहे ते. आपण जे जातं असं असं करतो ना, ते खूप हार्ड आहे. पूर्वीच्या बायका कशा करत असतील.
God knows.
Yeah.
तर म्हणजे आताच आपण विंडमिल बघितलं, हे छोटंसं म्युझियम आपण बघितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे पहा किती घाम आहे. हो, 31 degree today. It's really really hot today. Hot day, very very hot day. Take care, bye bye.